क्रिकेट जगतात आजवर केवळ दक्षिण आफ्रिकेचा संघ हा चोकर्स म्हणून ओळखला जात होता. मात्र आता टीम India वरही हाच शिक्का बसताना दिसतोय. कारण ज्या पद्धतीनं ICCच्या सगळ्याच स्पर्धांमध्ये दक्षिण आफ्रिकेचा संघ धडाकेबाज पद्धतीने सुरुवात करतो आणि त्यानंतर नॉकआउट मॅचमध्ये कच खाऊन खराब कामगिरी करतो, अगदी त्याचप्रमाणे टीम India सुद्धा मागच्या 10 वर्षात ICCच्या सगळ्याच स्पर्धांमध्ये धडाकेबाज कामगिरी करताना दिसून आली आहे. मात्र या सगळ्याच स्पर्धांच्या नॉकआउट मॅचमध्ये मात्र भारताची कामगिरी ही अत्यंत खराब आणि सुमार राहिली आहे. त्यामुळे मागच्या 10 वर्षात भारताला तब्बल 9 नॉकआउट मॅचेसमध्ये पराभवाचा सामना स्वीकारावा लागलाय आणि यामध्ये नुकत्याच झालेल्या वर्ल्ड कप फायनलच्या मॅचमधील पराभवाचा सुद्धा समावेश आहे. मात्र आता चोकर्स म्हणजे नक्की काय आहे आणि या शब्दाचा मतितार्थ अर्थ नेमका काय होतो ते अगोदर जाणून घेऊयात. तर याचा अर्थ असा होतो की ऐनवेळी मोक्याच्या क्षणी कच खाणं, अडखळणं किंवा चुका करून हातातील गोष्ट गमावून बसणं. त्यामुळे आता भारताला हा टॅग का मिळालाय त्यावरती एक नजर टाकूयात. तर भारताने 2007मध्ये T20 world cup जिंकला होता आणि त्यानंतर 2011चा वर्ल्ड कप आणि त्यानंतर 2013मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. त्यानंतर मात्र टीम India ICCची एकही ट्रॉफी जिंकू शकलेली नाहीये. तर मागच्या 10 वर्षांमध्ये टीम India ने ICC ट्रॉफीच्या सगळ्याच स्पर्धांमध्ये चांगली सुरुवात केली, धडाकेबाज कामगिरी करत नॉकआउटपर्यंत मजलसुद्धा मारली. मात्र नॉकआउट सामन्यांमध्ये टीम India ला चांगली कामगिरी करता आलेली नाहीये. त्यामुळे जवळपास हे सगळेच सामने विरोधी टीमने एकतर्फी जिंकले होते. आता या झालेल्या सगळ्या ICC स्पर्धांमध्ये 2013 नंतर भारताची कामगिरी नेमकी कशी राहिलेली आहे ते पाहूयात. 2014मध्ये T20 विश्वचषकाच्या फायनलमध्ये भारताला पराभव पाहायला लागला होता. तेव्हा श्रीलंकेने 6 विकेट्स आणि 2 ओव्हर्स राखून फायनल मॅच ही जिंकली होती आणि या मॅचमध्येही भारताची बॅटिंग आणि बॉलिंग पूर्णपणे ढेपाळलेली दिसून आली होती. 2015मध्ये क्रिकेट वर्ल्ड कपच्या सेमीफायनल मॅचमध्ये भारताचा पराभव झाला होता. तेव्हा Austrelia ने धमाकेदार सुरुवात करत 328 धावांचा डोंगर उभा केला होता. मात्र भारताला ते आव्हान पेलवता आलं नव्हतं आणि संपूर्ण भारतीय संघ हा 233 धावांवरच ऑल आउट झाला होता. तर 2016मध्ये T20 world कपच्या सेमीफायनलमध्ये भारताचा अत्यंत लाजिरवाणा पराभव झाला होता. तेव्हा भारताने चांगली बॅटिंग करत वेस्ट इंडिज समोर 192 धावांचं आव्हान उभं केलं होतं. मात्र भारतीय बॉलर्सने पूर्णपणे निराशा केली आणि वेस्ट इंडिजने तब्बल 7 विकेट्सने ही मॅच जिंकली होती. तर 2017च्या चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलमध्ये पाकिस्तानने भारताचा दारुण पराभव केला होता. पहिल्यांदा बॅटिंग करताना पाकिस्तानने 338 धावांचा डोंगर उभा केला होता आणि त्या आव्हानापुढे भारतीय टीम 158 रन्सवरच गुंडाळली गेली.
तेव्हा पाकिस्तानचा तब्बल 180 रन्सनं विजय झाला होता. 2019च्या वर्ल्ड कप सेमीफायनलमधील पराभव आजपर्यंत भारतीय विसरू शकलेले नाहीयेत. संपूर्ण भारतीय बॅटिंग लाईनअप त्या मॅचमध्ये फेल गेली होती. तर न्यूझीलंडला 239 रन्स धावात रोखल्यानंतर भारतीय बॅट्समनची हाराकिरी पाहायला मिळाली होती. तेव्हा KL Rahul, Rohit Sharma, Virat Kohli, Dinesh Karthik हे स्पर्धेतील आघाडीचे बॅट्समन दुहेरी रन्स करू शकले नव्हते आणि त्यानंतर महेंद्रसिंग धोनीच्या रनआउटमुळे भारतीय टीम ही पराभूत झाली होती. 2 वर्षाच्या सर्वोत्तम कामगिरीने 2021 मधील पहिल्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये भारताने धडक मारली. मात्र फायनल मॅचमध्ये दोन्ही डावात भारतीय बॅट्समन आणि बॉलर्सने निराशाजनक कामगिरी केली. तेव्हा न्यूझीलंडने 8 विकेट्सने भारताचा धुवा उडवला होता. तर 2022च्या T20 world cup सेमीफायनलमधील पराभव भारताच्या जिव्हारी लागला होता. त्या मॅचमध्ये विराट कोहली आणि हार्दिक पांड्या वगळता एकही बॅट्समन चांगला खेळू शकला नव्हता आणि त्यानंतर इंग्लंडच्या टीमने 10 विकेट्सने ती मॅच जिंकली होती. तर एकाही भारतीय बॉलरला यामध्ये यश मिळवता आलं नव्हतं. त्यानंतर 2023 मध्ये झालेल्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये भारताचा दुसऱ्यांदा पराभव झाला. 2021 ते 2023 या काळात टेस्टमध्ये सर्वोत्तम कामगिरी करत Austrelia आणि भारत या दोन्ही टीम फायनलमध्ये पोहोचल्या. मात्र या मॅचेसमध्येही भारताला पराभवाची चव चाखायला लागली होती. तर भारतीय बॅट्समन आणि बॉलर्स इथं फेल ठरले होते. 2023च्या क्रिकेट विश्वचषक फायनलमध्ये भारताला नुकताच पराभव स्वीकारावा लागलाय. तर साखळी फेरीतील सगळे सामने आणि सेमीफायनल जिंकत भारताने फायनलमध्ये धडक मारली. मात्र फायनलमध्ये भारतीय बॉलर्स आणि बॅट्समनला चमकदार कामगिरीही करता आलेली नाहीये. त्यामुळे भारताचा 6 विकेट्सने धुवा उडाला. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.